अखेर या तारखेपासून मिळणार खरीप हंगाम 2025चा सरसकट 17,000 रुपये पीक विमा. जून ते सप्टेंबर 2025 या 3 महिन्यांमध्ये ज्या शेतकऱ्यांचं आणि शेतीपिकांचं नुकसान झालं होतं, आता ते शेतकऱ्यांना या तारखेपासून पीक विम्याचे पैसे मिळायला सुरुवात होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी पीक विमा कंपन्यांना आता सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहे. आतापर्यंत राज्यामध्ये जवळपास 82% जे काय पीक कापणीचे प्रयोग आहेत ते त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत आणि याचनुसार आता जी काय पीक विमाची वाटप होणार आहे ती आता पीक कापणीच्या प्रयोगाच्या आधारानुसार होणार आहे. उर्वरित जे काही जिल्हे आहे मग त्यामध्ये सध्या पीक कापणीचा प्रयोग घेणं त्या ठिकाणी चालू आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ज्या काही जिल्हा परिषदेच्या निवडणूक असेल, पंचायत समितीच्या निवडणूक असेल, नगरपालिका असेल, या सर्व निवडणुका ध्यानामध्ये ठेवून त्या ठिकाणी सरकारनं ही पीक विम्याची तारीख फिक्स केलेली आहे. असं चित्र त्या ठिकाणी एकंदरीत दिसत होतं. त्यामुळे यासाठी नेमके कोणते जिल्हे त्या ठिकाणी पात्र असणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात आता पीक विमा मिळणार आहे, या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पहा शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना आता राज्य सरकारनं त्या टायमाला 31,000 कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं होतं आणि त्यात पीक विमा योजनेतून हेक्टरी 17,500 रुपये देऊ असं त्या ठिकाणी आश्वासन देखील दिलं होतं. पण प्रत्यक्षात ही मदत महसूल मंडळातील पीक कापणी प्रयोगातून आलेल्या सरासरी उत्पन्नावरती अवलंबून असणार आहे. मात्र महसूल मंडळानुसार हे उत्पादन बदलतं, त्यामुळं जो काय पीक विम्याची रक्कम आहे ती सुद्धा त्या ठिकाणी आता बदलणार आहे. आता त्यानुसार विमा कंपनी ही भरपाई देणार, त्यामुळे राज्य सरकारनं जाहीर केलेली मदत ही शेतकऱ्यांना मिळेलच याची खात्री अजून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आलेली नाही. बघा, आता पीक विमा योजनेमध्ये 90% शेतकरी सोयाबीन उत्पादक शेतकरी असून आतापर्यंत राज्यातील महसूल मंडळातील 82% पीक जे काय कापणीचे प्रयोग घेण्यात आले होते, विशेषतः हे विदर्भ आणि मराठवाड्यातील जे काही जिल्हे आहेत त्याच्यामध्ये त्या ठिकाणी घेण्यात आले होते. आता त्या उत्पादनाची आकडेवारीसुद्धा त्या ठिकाणी हाती आलेली आहे. हा सर्व अहवाल येण्यासाठी त्या ठिकाणी 15 डिसेंबरचा कालावधी त्या ठिकाणी लागेल आणि त्यानंतरच ही मदत त्या ठिकाणी देण्यात येईल. खरीपात पावसामुळे शेतकऱ्यांची पूर्णपणे स्वप्न ही त्या ठिकाणी आता वाहून गेलेली असल्याचं चित्र त्या ठिकाणी दिसून येते. बघा, यानंतर जे काय सरासरी गेल्या 5 वर्षामधील सरासरी उत्पादनाशी उंबरठा उत्पादन जे काय असतं त्याच्याशी तुलना केली जाते आणि उंबरठा उत्पादनापेक्षा सरासरी उत्पादन जर कमी असल्यास संबंधित महसूल मंडळातील क्षेत्रीय नुकसान भरपाईला त्या ठिकाणी पात्र होत असतात. उदाहरणार्थ समजा की सरासरी उत्पादन उंबरठा उत्पादनाच्या 10% कमी आहे, मग त्या ठिकाणी विमा संरक्षित रकमेच्या 10%च भरपाई त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळत असते आणि हे उत्पादन उंबरठा उत्पादनाच्या 100% कमी असल्यास अशा संपूर्ण त्या ठिकाणी पिकासाठी ही विमा भरपाई त्या ठिकाणी मिळते. आता सोयाबीनसाठी ही विमा संरक्षण रक्कम ही 56,000 रुपयापर्यंत त्या ठिकाणी आहे. मग संपूर्ण विमा भरपाई मिळण्यासाठी महसूल मंडळातील सरासरी उत्पादन शून्य असणं हे त्या ठिकाणी आता अपेक्षित आहे. बघा, एकंदरीतच या राज्यातील ज्या जिल्ह्यामध्ये सोयाबीन पिकाचं नुकसान झाले आता त्यामध्ये त्यांना भरपाई नेमकी कधी मिळणार आहे, तर सोयाबीन काढणीचा हंगाम आता संपला आहे. महसूल मंडळामध्ये पीक कापणी प्रयोग हे त्या ठिकाणी राबवण्यात आले आहेत. आतापर्यंत 82% महसूल मंडळातील पीक कापणीचे प्रयोग त्या ठिकाणी कृषी विभागाकडे प्राप्त झाले याचा अहवाल जो काय प्राप्त झाला आहे. तर उर्वरित 18% मंडळामधील आकडेवारी ही 15 डिसेंबरपर्यंत प्राप्त होईल. त्यामुळे योजनेतून शेतकऱ्यांना दिली जाणारी नुकसान भरपाई डिसेंबर अखेरच मिळू शकेल अशी शक्यता त्या ठिकाणी आता वर्तवण्यात आलेली आहे. ही जी काय सर्व माहिती आपण घेतलेली आहे ती लोकमत पेपरमधून त्या ठिकाणी आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्या ठिकाणी करतोय. त्यामुळे तुम्ही जर तुमचं जर शेती पिकाचं नुकसान जर झालं असेल तर तुम्ही तात्काळ त्या ठिकाणी जे काय कृषी अधिकारी किंवा कृषी सहाय्यक आहे यांना भेटून त्या ठिकाणी आपला पंचनामा जर केला असेल आणि नेमकं पीक विम्याचं स्टेटस काय आहे हे त्यांच्याकडून तुम्हाला त्या ठिकाणी कळू शकतं. त्यामुळे तुम्ही एक सजग शेतकरी म्हणून वेळोवेळी तुमच्या पीक विम्याचा त्या ठिकाणी फॉलोअप घेणं हे त्या ठिकाणी गरजेचं आहे आणि त्यानंतरच तुम्हाला डिसेंबर महिन्यामध्येच त्या ठिकाणी कळू शकेल की तुम्हाला तुमचा पीक विमा हा मिळणार आहे की नाही. एकंदरीतच काय की ही जी काय वाटप आहे ही डिसेंबरनंतरच त्या ठिकाणी चालू होईल असा एक अंदाज त्या ठिकाणी व्यक्त केला जातो. परंतु येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या आधी देखील ही जी काही पीक विम्याची रक्कम आहे ती सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पडू शकते असा एक अंदाज त्या ठिकाणी व्यक्त केला जातो.